हर सुप्रभात. आज सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या पंडूदीप रामनगर या ठिकाणी सानप महाराज ग्रुप रात्री मुक्कामी होता आणि आता स्नान संध्या करून, पूजापाठ करून पांडव स्थापित असणारं जे काही भोलेबाबाचं स्थान आहे, त्या स्थानावरती जल चढवून, दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुप आता या माईच्या परिक्रमेमध्ये पुढील आजचा 90वा दिवस या ठिकाणी बालभोग घेऊन, चहा पाणी घेऊन सानप महाराज ग्रुप पुढे परिक्रमेत आता प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. आणि समोर हमारी मैया, सर्वावरती प्रेम करणारी, या जगताचं कल्याण करणारी ही नर्मदा मैया. नर्मदे हर. आणि आता रामनगर या ठिकाणाहून सुरुवात होत आहे आजच्या दिवसाची. 90वा दिवस. नर्मदे हर. आजच्या दिवसाच्या या माईच्या किनाऱ्यावरून सर्वांना गोड गोड शुभेच्छा आणि अशाच प्रकारची माई आमच्यावरतीही कृपा करत राहो, हीच माईच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर. ये बाबा जी अपने सब परिक्रमावासियों को सेवा करते हैं. नर्मदे हर. बहुत प्रेम से वो चाय पानी सबको पिलाते, बिस्कुट खिलाते. नर्मदे हर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
सुप्रभात, सुप्रभात. अभी हम पांडवदीप में खड़े हैं, जहाँ पांडवों ने 12 वर्ष तक अपना वनवास निकाला था, तपस्या की थी 12 वर्षों तक यहाँ पर अपने वनवास के समय. नर्मदे हर.
नर्मदे. और आज 6:30 बजे सानप महाराज को रेडी हो गया, विशेष है. नर्मदे हर. चलो परिक्रमा. हमारा दीनदयाल रामनगर की टेकड़ी कैसा उतर रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आजा, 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 आजा.
भोलेनाथ बचाओ, अच्छा करो महादेव.
नर्मदे हर.
नर्मदे हर गुरु.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
चलो, उतर गए राम की कृपा से.
उतर गए.
हाँ, भीम दादा को याद करा मैंने अपने.
नर्मदे हर.
पांडा बाबा की याद बची हुई है.
चलो, अभी माई की कृपा है. नर्मदे हर. माईचं दर्शन सकाळ सकाळ. सर्वांना सुप्रभात, शुभ सकाळ. नर्मदे हर.
हर महादेव.
रेवा माई की जय हो. मेखल सुत कन्या की जय हो. नर्मदे हर.
हर महादेव.
नर्मदे हर.
हर हर महादेव.
नर्मदे हर.
हर हर महादेव.
नर्मदे हर.
हर हर महादेव.
आज की आनंद की परमानंद की मेखल सुत कन्या की हर हर.
जय हो. जय हो. जय हो. नर्मदे
हर. वाह, बहुत बढ़िया, आनंद भरा जोश, माई की कृपा और ऐसा ही आनंद जीवन में भरते रहे माई.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप रामनगरवरून पुढे परिक्रमेत चालत आहे. आजचा 90वा दिवस आणि नर्मदापुरम जिल्हा. आता या ठिकाणावरून नर्मदापुरम एक साधारणतः 50-55 किलोमीटर आहे आणि या रामनगरपासून चालत असताना पुढे एक अर्धा किलोमीटर आल्यानंतर ही मारू नदी आपणास मैयाला येऊन मिळताना दिसत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि खूप मोठं पात्र आहे तिचंही. अशा प्रकारचा मोठा विस्तार आहे या मारू नदीचाही आणि या संगम स्थानी झालेला आहे. नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप अतिशय आज उत्साहामध्ये आज स्नान संध्या करून पुढील परिक्रमेत निघालेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, मा नर्मदे हर.
हर हर महादेव.
महादेव. नर्मदे जय हो. संगम माता की जय हो. नर्मदे हर. आता रामनगरवरून निघाल्यानंतर नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. खेडापती मंदिर सतवासा, सुंदर आश्रम आणि बाबाजी बुला रहे हैं, लेकिन हमें अभी हम रामनगर से बाल भोग लेके और चाय भोग पानी लेके सब निकलते. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. सतवास 1-2 किलोमीटर या रामनगरपासून. नर्मदे हर. चलो प्रभु दीनदयाल जी, बैठो मत, यात्रा तो बहुत करनी है बाकी. नर्मदे हर. हाथ ले लो. नर्मदे हर, माँ नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि मात नर्मदे. नर्मदे हर. देने वाला देते जाओ, लेने वाले लेते जाओ. नर्मदे हर. यात्रा तो चलती रहनी चाहिए. जैसा मैया का जल बहता है वैसे सब परिक्रमावासियों ने चलना चाहिए. एक जगह रुकना तो अच्छा नहीं रहता है. नर्मदे हर, नर्मदे हर. आता रामनगरवरून निघाल्यानंतर पुढे आम्हाला लागलं सतवास आणि सतवास पासून 1 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणाहून सांगाखेडा खुर्द एक 5 किलोमीटरवरती दाखवला आहे. अशा प्रकारचा हा रोड आणि या नर्मदापुरम जिल्ह्यामध्ये आम्ही चालत आहोत. सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर. नमामि देवी नर्मदे, नमामि मात नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हे झालशीर, हे झालशीर गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सांगाखेडा इथून 2 किलोमीटर आहे. हे झालशीर गाव, या ठिकाणी सदाव्रत आश्रम आहे. नर्मदे हर. भोजन प्रसादी आपणास बनवावं लागते. नर्मदे हर. अशा प्रकारचं हे झालशीर गाव. आता सानप महाराज ग्रुप पार करून चाललेले आहेत पुढे. नर्मदे हर. खुर्द सांगाखेडाला या ठिकाणाहून 2 किलोमीटर सांगाखेडा राहिला आहे. जिल्हा नर्मदापुरम, तहसील बबई. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर. आता सानप महाराज ग्रुप सांगाखेडा खुर्द या गावामध्ये आगमन झालेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचं छानसं हे गाव, सुंदर गाव आणि या ठिकाणी बाजार बसत आहे. नर्मदे हर. बबाई तालुका बबाई आणि जिल्हा नर्मदापुरम. अशा प्रकारचं हे सुंदर गाव आणि या गावातून आता पुढे प्रस्थान चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हे हर. सानप महाराज ग्रुप आता मारागाव, मध्य प्रदेश या गावी आलेला आहे आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थल, कोपरगाव, महाराष्ट्र संचलित हा हा आश्रम आहे. तर चला, आपण या संतांच्या समाधी स्थलाचं दर्शन घेऊन जाऊया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हाच तो आश्रम आणि या ठिकाणी समाधीस्थल आहेत संतांचे. नर्मदे हर. ये आश्रम वाले कहाँ गए? वो है क्या? अच्छा, ठीक है. नर्मदे हर. यहाँ जनार्दन स्वामी के क्या सहवास था यहाँ?
हाँ, यहाँ सेवा चलती है उनकी.
अच्छा, कोई रुके थे क्या जनार्दन स्वामी यहाँ?
हाँ, जनार्दन स्वामी ने उनके चेले रमेश गिरी महाराज.
रमेश गिरी महाराज, उन्होंने जनार्दन स्वामी के नाम से ये खोल दिया और आप ही सेवा कर रहे हैं?
यहाँ खोला. हाँ, हम लोग.
ये नर्मदा माई के किनारे. वाह, बहुत बढ़िया, बहुत आनंद आ रहा है. कोई महाराष्ट्रियन यहाँ सेवा देता है?
महाराष्ट्र के देते ना सेवा.
देता है? अच्छे. वो कहाँ गए अभी संत वो?
अभी तो गए वो.
अच्छा, नर्मदे हर. ये पीपल का बड़ा वृक्ष है. नर्मदे हर. बहुत जुना पुराना है. नर्मदे हर, नर्मदे हर. प्राचीन स्थान है. नर्मदे. क्या नाम से है प्रभु?
जनार्दन स्वामी.
अच्छा, जनार्दन स्वामी के नाम से ही. चलो, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर. आणि समोर ही नर्मदा माई. नर्मदे हर. मारगाव, सांगा खेडाच्या पुढे 1-2 किलोमीटरवरती. नर्मदे हर, नर्मदे हर. आता डांबर रोडपासून, मारगावापासून पुढे आल्यानंतर 1 किलोमीटरवरती अशा प्रकारचे नर्मदा परिक्रमा या नहरच्या बाजूने रोड लागत आहे आणि आपण सर्व परिक्रमावासियांनी या मार्गाचा अवलंब करावा की जेणेकरून आपली एक 4-5 किलोमीटर साधारणतः वाचू शकतात. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगीभर. अशा प्रकारच्या पगदंडी आपण या परिक्रमेमध्ये भरपूर अवलंबन करतो. म्हणून जरी आज 3600-3700 किलोमीटर हा मार्ग म्हणत असाल तरी आपण एवढा मार्ग हा चालत नाही. माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः एक 3000 किलोमीटरच्या आसपास आपण चालतो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगीभर नर्मदे हर. आणि आता या ठिकाणाहून बांद्राभान 40 किलोमीटर ते 38 किलोमीटर राहिलेलं आहे. नर्मदे हर.
नर्मदा और सानप ग्रुप अभी गांव कोंडरवाड़ा में दिनेश भाई मीणा के घर भोजन प्रसादी के लिए ठहरे और बहुत अच्छी सेवा करते हैं। ये सभी परिक्रमावासियों की भोजन प्रसादी करवाते हैं। और इनके काका जी जो सामने खड़े हैं, इन्होंने भी परिक्रमा की है माँ नर्मदा की 2 बार। और हमारे रिश्तेदार एक प्रकार से ये भजन लाल जी के रिश्तेदार हुए तो हमारे भी रिश्तेदार हैं। और
वो अखिल भारतीय सेवा संघ, इसमें वो जोड़े हैं।
अच्छा, अच्छा,
नर्मदा कुटुंब में।
अच्छा,
और क्या राष्ट्रीय सह संयोजक, उनका पदभार है।
अच्छा, पदभार,
और वो बहुत बढ़िया संघ में काम कर रहे हैं।
अच्छा,
ऐसा ही मैं उनके तरफ से बहुत दिन उनको स्वास्थ्य लाभो और ऐसी सेवा सब परिक्रमावासियों को करवाते लिए ऐसे सानप महाराज माई को विनती करते हैं। नर्मदे हर.
और इनका सबका स्वास्थ्य अच्छा रहे, माँ नर्मदा इनके घर में हमेशा अपना आशीर्वाद बना के रखे। और छोटा बच्चा विनायक है, इनका उज्जवल भविष्य करे। माँ नर्मदा जी से हम विनती करते हैं कि इनका बहुत अच्छा उज्जवल भविष्य हो।
और अगली बार आए तो जरूर मिलके जाएंगे.
जी जी. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ऐसी टोपी हमारी थी आज
सानप महाराज
टोपी की दुकान है क्या?
मागच्या परिक्रमेमध्ये या मंदिरामध्ये रात्री विश्रांतीसाठी प्रभू रामचंद्रांच्या थांबलो होतो. नर्मदे हर. बचवाडा नर्मदापुरम इथून साधारणतः एक 35-36 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदापुरम कितना पड़ता है?
30-32 किलोमीटर.
30-32 पड़ता है. अच्छा, ठीक है. नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे. आता सानप महाराज ग्रुप बचवाडा या ठिकाणाहून चालत आलेला आहे आणि इथं हा हायवे रोड लागतो. आपल्या असणाऱ्या डाव्या हाताला आपण वळावं आणि सरळ न जाता डाव्या हाताने पुढे चालावं. नर्मदे हर, नर्मदे हर. समोर पाण्याची टाकी लागते, त्या दिशेने चालणे. आता पुढे गणेरा लागेल एक साधारणतः 2-3 किलोमीटर. नर्मदे हर, नर्मदे हर. आता गणेराच्या पुढे हा नगावा गाव पडत आहे या परिक्रमेमध्येच रोडलाच. आणि यानंतर आपल्याला गौ घाटाला जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. अशा पद्धतीत हा परिक्रमेतला मार्ग आहे. हे गाव आहेत, हे नवीन परिक्रमावासियांसाठी आहेत. नर्मदे हर. काहींकडे पिढेप आहे, काहीकडे नाही, अशा लोकांसाठी हा मार्ग आहे. नर्मदे हर हर. आता बगलखेडी या गावाकडे हा रोड जात आहे. नगावाच्या बाहेर आल्यानंतर लगेच आपल्याला ह्या प्रकारची नहार लागते आणि आपण उजव्या हाताने वळणे आणि या नहारने साधारणतः 1-2 किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपल्याला गौघाट मिळतो. त्या अगोदर आपल्याला एक लोखंडी गेट मिळेल याच रोडला, ते उघडायचं आणि गहू हरभरा काय असेल त्या शेतातून पुढे पगदंडी छोटीशी पायवाट, त्या पायवाटेने पुढं जायचं, त्या गौघाटावरती दर्शन घ्यायचं. कारण पूर्वीच्याला आपण पुराणात आहे की नर्मदा माई याच ठिकाणाहून वाहत होती, म्हणून बुडी माई असंही त्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि मोठा त्या ठिकाणी कुंड आहे, आजही आपल्याला प्रत्यक्षात पाहायला. आणि नर्मदा माई आजही खालून वाहत आहे भूमिगत असं बोललं जातं आहे. नर्मदे हर म्हणून पावन करणारं हे क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र म्हणून परिक्रमावासी त्या ठिकाणी जात असतात. जे किनाऱ्याने चालतात, ते रोडने चालतात, त्यांना हे क्षेत्र कशाचे माहिती आणि दर्शन बी नाही. म्हणून या असणाऱ्या माईच्या किनाऱ्याने चालण्याचा हा एक मोठा फायदा आहे परिक्रमेतला. नर्मदे हर, नर्मदे हर. पुढे सूर्यकुंड आहेत, काही लोक सूर्यकुंडाला जातात, अन्यथा साईडने रोड आहे सरळ बांद्रा भानमार्गी. बांद्रा भानला तवा आणि नर्मदा माईचा संगम आणि त्यानंतर डायरेक्ट नर्मदापुरम. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. सानप महाराज ग्रुप आता या नहारच्या किनाऱ्याने नागावापासून 2 किलोमीटर आल्यानंतर हा रोडने चालत असतानाच या प्रकारचं एक लोखंडी गेट लागतं आहे आणि ते ओपन करून आपण या दिशेने गौघाटच्या बाजूने पुढे चाललेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे. चलो, नर्मदे हर, नर्मदे. पाठीमागच्या वेळेस आलो त्यावेळेस या ठिकाणी गहू होता, आता हरभरा आहे आणि शेतातून हा रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता थोड्याच काही वेळामध्ये आपण या असणाऱ्या गौघाटावरती जाणार आहोत. या ठिकाणाहून साधारणतः एक 500 फूट अंतरावरती गौघाट आपल्याला पाहावयास मिळेल. नर्मदे हर, नर्मदे. अशा प्रकारचे एक दोन शेतं या ठिकाणी ओलांडल्यानंतर या ठिकाणी या असणाऱ्या गौघाटाचं आपल्याला दर्शन होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आपण आता गौघाटावरती आलेलो आहोत. सानप महाराज ग्रुप आणि या असणार गौघाटाचं दर्शन आपणास करवत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा सुंदर गौघाट. आणि आता या गौघाटावरती जो हा कुंड आहे, या कुंडाचं दर्शन आपणास सानप महाराज करत आहेत. हा खूप पौराणिक कुंड आहे आणि या ठिकाणी जे हे आपल्याला जल दिसत आहे, हे नर्मदा माईचं जल आहे.
हाँ, वो हत्या हरा आगे मिलेगा और वहाँ जो हत्या आपने की है वो हत्या हरा में वहाँ खेती।
आजही नर्मदा माई या ठिकाणावरून गुप्त रूपाने वाहत आहे.
हाँ, वही तो जाने अनजाने में जो है वो आगे।
नर्मदे हर. प्रभु, ये मैया यहाँ से बहती है?
मैया नहीं, मैया पहले बहती थी।
अभी तो भी, अभी भी नीचे।
तो माई का केवल एक कुंड है ये।
अच्छा.
तो क्या है कि वो एक कुंड इसलिए था कि यहाँ पे जो पुजारी था उसके लड़के का, लड़के को मतलब वो आ गया था गांव से, एक गाय इधर से जा रही थी तो गाय ने उसको मारा तो वो गिरते से ही ख़त्म हो गया। तो गाय भागते हुए निकल गई आगे और फिर लौट के आई, तो जब तक काली हो चुकी थी ब्रह्म हत्या में।
हाँ हाँ गौ
हाँ, तो ब्रह्म हत्या में काली होने से इस कुंड में कूद के जो निकली तो सफ़ेद हो गई।
अच्छा,
वहाँ पे उनकी ब्रह्म हत्या समाप्त हुई, इसलिए इसको गौ घाट।
कहते हैं. वाह, बहुत बढ़िया बाबा जी.
नर्मदे।
नर्मदे हर.
मोटर चालू हो गई क्या?
आप यही के हैं प्रभु?
तो हम मोटर से नहला लोगे।
जी, हम यहीं के पास के ही हैं, यहाँ से डोलरिया गांव के,
आप यही के? अच्छा, नर्मदे हर.
और भैया है पास में और लमसाड़ी है तब किनारे। और दोनों हैं।
अच्छा अच्छा, ये बहुत पौराणिक कुंड है,
बहुत पुराना स्थान और फेमस स्थान, हाँ, प्राचीन स्थान।
हजारों साल पहला होगा. अच्छा, नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप हा या ठिकाणी दोनदा परिक्रमेमध्ये आलेला आहे. पाठीमागच्या वर्षी हे आलेलं होतं आणि या बाबांनी अतिशय सुंदर आपल्याला या घाटाबद्दल माहिती सांगितली, अतिशय छान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
10-15 है वो एक,
हम आपको मोर दिखा रहे हैं, बहुत बढ़िया है देखो.
पीछे कोले।
और यहाँ बहुत मोर मिलते हैं देखने के लिए, ऐसा छान यहाँ परिसर है. नर्मदे हर,
हर हर महादेव,
नर्मदे हर.
हर हर महादेव।
बहुत पिसारा वाला मोर है, बहुत बढ़िया पिसारा है उसका.
पर ऐसा लग रहा है कि उसका शिकार होगा आज, क्योंकि उसके पीछे कोलिया बोलते हैं हम लोग, कोले, वो गेहूं के खेत में छुपे हुए हैं और अभी उनकी आवाज़ आ रही थी और रात में उसी का मोर का शिकार करते हैं वो,
नो नो नो, नर्मदे हर.
और उसी को देख के आए हैं वो इधर।
बहुत अच्छा घूम रहा है, देखो कितना अच्छा मोर है. नर्मदे हर.
आज इसके अंत हो जाएगा।
नर्मदे हर, नर्मदे हर. गौघाटच्या पुढे आता सानप महाराज ग्रुप निघालेला आहे. नर्मदे हर. आणि आमच्या असणारे प्रेमी स्नेही रामकृष्ण सारन सानप महाराज ग्रुप के लिए भोजन प्रसादी लेके आ रहे हैं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर. ये सूर्य भगवान आज के अपना कार्यकाल पूरा करके अपने स्थान पे जा रहे. हम भी आज का प्रवास हमारा अभी ख़त्म करने की ओर चल रहे. फिर कल देख लेंगे, माई कितना जोश भर देंगे हमें भक्ति भाव का और चलने का शक्ति दे दे. नर्मदे हर, नर्मदे हर. गौघाटच्या पुढे आता सानप महाराज ग्रुप चालत आहे. बागलखेडी हनुमान मंदिर, तहसील माखननगर, जिल्हा नर्मदापुरम या गावामध्ये या असणाऱ्या ठिकाणी. जय श्रीराम. ये बागलवाडी गौघाटच्या पुढे 1-2 किलोमीटरवरती आणि हे सुंदर मंदिर, प्रभू रामचंद्रांचे सेवक बजरंगबली यांची स्थापना आता एक 4 दिवसापूर्वी झालेली आहे. हे नवीन मंदिर आहे आणि बघा, हे सुंदर कलाकुसर आहे. या दरवाजावरती अगदी कॉम्प्युटरवरने हा आता सर्व काही बनवल्या जात आहे. नर्मदे हर. आणि योगायोगाने आपल्या पुढे कारागीर बी आहेत, काम चालूच आहे अजून. नर्मदे हर. पूर्ण तुम्हाला डिझाईन दाखवतो मी आता. नर्मदे हर. जय श्री राम. देखो, कितना डिजाइन सुपर बनवाया है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. बहुत बढ़िया डिज़ाइन, पॉलिश बहुत बढ़िया और बहुत बढ़िया. एक कारागिर भी हमारे सामने खड़े हैं. अभी वो भी काम कर रहे हैं, थोड़ा काम बचा है तो बोले सुबह कर लेंगे. ये नीचे का. नर्मदे हर, नर्मदे हर. आपने एक डोर का काम किया, कितना पेमेंट लिया है?
नहीं, पेमेंट हमको नहीं मालूम.
अच्छा, वो आप कारागिर है खाली. ये आपने बनवाया, कितने दिन में बनवाया?
हाँ भाई, कितने दिन बनवाया? कितने दिन बनवाया?
हाँ, 1.5-2 महीना तो लगेंगे, क्योंकि डिज़ाइन तो बहुत बढ़िया है।
कलाकार रहती है, मुश्किल से 2 या 3 दिन का।
अच्छा।
ऑर्डर दे दिया था।
हाँ हाँ, बहुत अच्छा है, बहुत अच्छा काम किया आपने। राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे।
ये मधुमक्खी कहाँ से?
बोलो नर्मदा मैया की जय।
है। यादों के हार में हम एक और मोती पिरो रहे हैं और इस तरह हम अपने यादों की बारात सजा रहे हैं। हमें सानप ग्रुप आज कौन सा गाँव?
बगलवाड़ी।
बगलवाड़ी में आ गए सानप ग्रुप और यहाँ पर रात्रि विश्राम किया। गौ घाट के आगे यहाँ रात्रि विश्राम के लिए ठहर गए हैं, जहाँ हमारे परिजन हमारे लिए 150 किलोमीटर दूर से भोजन प्रसादी लेकर आए हैं। और आज के भोजन प्रसादी हमारे भाई साहब राजू भाई जी बैठे हैं सामने, राजू भाई सारन, हाथ ऊंचा करें राजू भाई, ये बात भाई आपका बहुत बहुत धन्यवाद। परिक्रमा वासियों को आपने अन्नदान दिया। माँ नर्मदा इसी प्रकार आपका अन्न का भंडार भरती रहे। नर्मदे हर दादाजी, हमारे दादा कोर्ट में विराजमान है, नवा दादा, बहुत बहुत धन्यवाद। नवा दादा दूसरी बार हमसे मिलना है परिक्रमा में और इतना प्रेम हमें दिया, इसलिए इनका बहुत बहुत आभार। और हमारे पलक दादा काका जी हमारे, ये भी हमारे साथ बिल्कुल कंधे से कंधे मिलाकर हमारे को आशीर्वाद देने के लिए आते रह रहे हैं। ऐसे ही इनसे आशा है कि आगे भी ये हंडिया, पाचा तलई, जहाँ भी हमारा स्टाफ रहे वहाँ ज़रूर आएंगे ये। <laughs> नर्मदे हर। और आज सारन परिवार की ओर से सानप जी महाराज हमारे महाराष्ट्र से हमारे बीच में हैं, मेरे उनको हमारे परिवार में शादी का निमंत्रण हम अभी से दे रहे हैं। हमारे परिवार में मई जून में, मई में शादी है, इसलिए सपरिवार 2 दिन पहले आपको आना है और महीने भर बाद जाना है। नर्मदे हर।
नर्मदे हर। हमारे स्नेही बहुत मैया ने जुड़वा दिए, हमारे अभी छोटे भाई और रामकृष्ण जी और ये राजू भाई और ये क्या आपका नाम क्या है?
नर्मदा प्रसाद।
नर्मदा प्रसाद जी और ये पलक राम जी। अरे पलक झपकते ही सबको <laughs> ऐसे उसमें जादू है, अपने कर लेते हैं वो पलक झपकते ही अपना बना लेते। <laughs> ऐसे ऐसी जादू है उसमें। ऐसे सब महात्मा हमसे जुड़वा दिए मैया ने, हम मैया के बहुत ऋणी है और इन महात्माओं का ऐसा ही प्रेम सानप ग्रुप पे सदा बना रहे, यही मैया से हम प्रार्थना करते हैं। नर्मदे।